Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गेल्या 41 वर्षापासून गणेश उत्सवाची परंपरा जपणाऱ्या जयहिंद मित्र मंडळातर्फे यंदाचा गणेश उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. मंडळाचे अध्यक्ष सुरेंद्र आपा कामटे यांच्या नेतृत्वाखाली धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले. यावर्षीचे विशेष आकर्षण ठरले ते कला असावी कलेसारखी या लघुनाट्याचे. सागर स्वामी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या प्रयोगातून महिलांचा सन्मान राखावा तसेच कला माध्यमातून समाजात जागृती व्हावी असा प्रभावी संदेश देण्यात आला. नाट्यप्रयोगातील कलाकारांमध्ये विजय काथवटे, मनीषा गंभीरे, करिश्मा कदम, स्वप्नील लोखंडे, सार्थक नेर, गणेश आंबोरे यांचा समावेश होता. या कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार धनराज माने, उत्तमनगरचे माजी सरपंच सुभाष भाऊ नाणेकर, किसान आघाडीचे अरुण अण्णा दांगट यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. मंडळामार्फत गणेश उत्सवातच नव्हे तर तुळजापूर अक्कलकोट यात्रा, दत्त जयंती, गणेश जयंती, महाप्रसादाचे आयोजन अशा धार्मिक उपक्रमाची परंपरा जोपासली जाते. याशिवाय कामठे वस्तीमधील गोरगरिबांना मदतही केली जाते. या उत्सवात आकाश दांगट, किरण कामठे, भरत पवार, रोहित पाटील, राहुल मरळ, आकाश यादव आदी कार्यकर्त्यांचे विशेष योगदान राहिले आहे. गणेश उत्सवाच्या औचित्याने घेण्यात आलेल्या या उपक्रमांना शिवणे कामठे वस्तीतील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सामाजिक संदेश देणारे उपक्रम राबवत जय हिंद मित्र मंडळाने यंदाच्या गणेश उत्सवाला वेगळे आणि अर्थपूर्ण स्वरूप दिले आहे.
सर्वप्रथम सर्वांना गणेशाच्या खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी जय हिंद मित्र मंडळाचा दरवर्षी हलता देखावा असतो. शिवण्यातील एक नामांकित असे हे मंडळ आहे. या मंडळामध्ये सामाजिक उपक्रम होत असतात. ते होत असताना एक प्रबोधन म्हणून या ठिकाणी हा जिवंत देखावा सादर करण्यात येतो. खरंच समाज उपयोगी असंच कार्य जैन मंडळाने पुढे भविष्यात करावं हेच मी ते या निमित्ताने मंडळाला सांगू इच्छितो व शुभेच्छा देतो. असेच कार्य चालू ठेवावे.
आपल्या हिंदू धर्माच्या संस्कृतीमध्ये गणेशोत्सवाला फार महत्त्व आहे. आज हा उत्सव सालाबादप्रमाणे आपल्या पुणे शहरामध्ये आणि बाहेरच्या उपनगरामध्ये साजरा होत आहे. आमच्या शिवणे गावामधील जैन तरुण मंडळाचं वैशिष्ट्य असं की त्यांनी दरवर्षी आत्तापर्यंत हलता देखावा सादर केलेला आहे. या हलता देखावाच्या माध्यमामधून समाजाला, समोरच्या समाजाला जो संदेश देतात तो संदेश इतका महत्त्वपूर्ण आहे की तो लोक आवर्जून त्या पाहून अशा टाळ्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद देतात. अशा मंडळाला मी वर्षानुवर्ष असाच उपक्रम राबवावा असे शुभेच्छा देतो.
मी जैन मित्रांचा अध्यक्ष आहे आणि संस्थापकसुद्धा आहेत. मी कित्येक वर्ष मंडळाचे पारंपरिक जिवंत देखावे आणि करत असतो साजरे आणि मंडळाचे भरपूर कार्यकर्ते संपूर्ण सगळे माझ्या पाठीशी. मंडळाच्या कार्यकर्त्यामुळेच मी आजपर्यंत अध्यक्षपद हे सांभाळू शकत आहे असं. मी जिवंत देखाव्यामध्ये जे आजकाल लोकांचे जे चालले बार बीरमध्ये वगैरे हे करणं त्याच्यावरती हे करतो आणि मोबाईलमुळे होणारे दुष्परिणाम हे याच्यावरती पण देखील शिवाजी महाराजांच्या वरती सुद्धा देखावा साजरा केलेला आहे, जीवन देखावा वगैरे बरेच असे एक 7, 8, 10 प्रकारचे मी जीवन देखावे साजरे केलेले आहेत मंडळाच्या वतीने आणि दरवर्षीप्रमाणे जीवन देखावे इथनं पुढे सुद्धा चालूच ठेवणार आहे असं. दुसरे आमचं एक मंडळाचं सूर्यमुखी दत्त मंदिर आहे. गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही त्यांची स्थापना केलेली आहे. त्याचा तर खूप मोठा आम्ही दत्त जयंती वगैरे साजरी करत असतो आणि त्यात खूप अख्ख्या शिवणे गावाचा सहभाग होतो माझ्या मंडळामध्ये असे त्यांना. हां, आणि आम्ही एक महिलांसाठी तुळजापूर आणि पंढरपूर आणि अक्कलकोट वगैरे मी एक महिलांसाठी ट्रिप पण आयोजित केली होती. त्यात खूप महिलांनी सहभाग घेतला होता. ते इथून पुढे सगळ्या महिला म्हणतात की अशाच ट्रिपा काढत जावं महिलांसाठी वगैरे. भरपूर देखावामध्ये फुल गर्दी, म्हणजे शिवण्या गावामध्ये आमचं असं आणि उत्तम 4 गावामध्ये मंडळाची सगळ्यात मोठी गर्दी लोकांना स्फूर्तपणे देत असतात.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.